कळवण तालुक्याच्या बहुतांशी गावांना दरड कोसळून माळीसारखी दुर्घटना होण्याचा संभाव्य धोका असून त्यासाठी प्रशासनाने उपाययोजना सुरू केल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले सप्तशृंगी गड हे हिटलिस्टवर असून त्यासाठी 91 कोटीचा प्रस्ताव तयार केला गेला आहे. या ठिकाणी पावसाळ्यात दरड कोसळून घाट रस्ता बंद होणे हे प्रामुख्याने समोर आले आहे. त्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गड, मांगलीदार, ततानीपाडा, जांभले, कोसुर्डे, भाकुर्डे, करंभेळ, देसगाव, तिनळ, गांडूळ मोकपाडा, अमदर, दिगमे, खर्डेदिगर, उंबरगव्हाण, चोळी चांबाळ, हनुमंतमाळ, महालपाडा, काठरे दिगर, बोरदैवत, दरेगाव, वणी, मोहनदरी, नांदुरी, मेहदर, गुळाने वणी, वडाळे, पिंपरी मार्केट, कातळगाव, पाळे पिंपरी अशा तब्बल 31 गावांमध्ये माळींसारखी दरड कोसळणे, पावसामुळे भूस्खलन होण्याच्या धोक्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विभागाने जिओलॉजिकल सर्वेक्षणासाठी संरचनात्मक स्वरूपाच्या 46 कामासाठी 163 कोटीचा प्रस्ताव पाठविलेला आहे. कळवणमध्ये अनेक गावे डोंगराच्या पायथ्याशी असून लोकवस्ती आहे. सप्तशृंगी गडावरही पावसाळ्यात दरड कोसळण्याचा धोका अधिक असतो. सप्तशृंगी गडाच्या सुरक्षेसाठी 91 कोटी 20 लाखांचा प्रस्ताव. संभाव्य धोका टाळण्यासाठी सप्तशृंगी गडाच्या सुरक्षेसाठी विशेष बाब म्हणून 91 कोटी 20 लाखांचे 3 प्रस्ताव राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे पाठविण्यात आले आहेत. मात्र त्यावर अद्याप कुठलीही अंमलबजावणी करण्यात आली नाही. बिगर संरचनात्मक स्वरूपाचा 3 कोटी 10 लाखांच्या 4 कामांचा प्रस्ताव गेल्या महिन्यात प्रस्तावित करण्यात आला आहे. तर आपत्ती व्यवस्थापन विभागाने मार्च व मे 2024 या कालावधीत 260 कोटी 65 लाखांची विविध स्वरूपांची कामे प्रस्तावित केली आहेत. प्राप्त झालेले प्रस्ताव राज्य सरकार त्यांच्या तांत्रिक समितीकडे पाठवतात. कामाची उपयुक्तता बघूनच त्यांना अंतिम मान्यता मिळते आणि निधी मंजूर केला जातो. Lokshastra न्यूजसाठी सागर मोर, वणी.